एक एक वीस वीस तीस तीस किलोमीटर आपल्या पूर्ण बीड जिल्ह्यातून लोक येत आहेत. आता ह्या ठिकाणी जवळपास शंभर दीडशे लोक आहेत सर. अच्छा सर, तेवढं प्लीज विनंती आहे माझी, ऐका ना. आम्ही फक्त हेळसांड होत असत. यस यस, ठीक आहे, लवकरात लवकर फक्त तेवढा इश्यू मार्गी लावतो.
कामाचा एक वेळ वाढवून द्या म्हणा.
तुम्ही बघा म्हणा.
खाली काही दखलच नाही घेतली आणि अजून वेळ आला.
नाही, काहीच नाही. अजून पण पुरावा आहे अजून.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. गेल्या चार महिन्यापासून जिल्हा रुग्णालयामध्ये जन्म मृत्यू प्रमाणपत्राबाबत गोंधळ चालू असलेला पाहायला मिळतोय आणि याच गोंधळामुळं आज जवळपास रोज जवळजवळ शंभर ते दोनशे नागरिक या ठिकाणी जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्र अ, काढण्यासाठी येतात. मात्र गेल्या चार महिन्यापासून हे अ, प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळं अनेक नागरिक आता हे संतापलेली भावना या ठिकाणी पाहायला मिळते आणि यामध्येच नागरिकांनी आता त्यांचा रोष व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. चार महिन्यापासून अ, जे पोर्टल आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्यानंतर महाराष्ट्र सरकारने दुसरं पोर्टल काढलं होतं, मात्र ते देखील पोर्टल आता अ, बंद पडतंय, चालू होतंय, त्याला रेंज मिळत नाही. अनेक प्रॉब्लेम असल्यामुळं गेल्या चार महिन्यापासून अ, या ठिकाणी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये लोक खेटा मारत असल्याचं पाहायला मिळतंय. आता नेमकं लो- काय म्हणतायत नागरिक या सगळ्या त्रस्त भावनेतून हेच आपण पाहणार आहोत.
गावचा रहिवासी आहे. तर मी एक दोन दिवसांनी येतो इथं, ते परत आलं तर ते सांगतात दोन दिवसांनी ये, दोन दिवसांनी ये. तर मी येऊन चक्कर मारून जातात, बोलते साईटचा प्रॉब्लेम आहे बाबा, तुम्ही तांत्रिक अडचणीत असेच दाखवतात इथं. तर माझ्या गाडीलाच आता चार महिने झालं मी फॉर्म दिलेला, आता चार महिने कंप्लीट झाले आज. तर सारखं येतो तर बोलतात की बाबा जा वापस या परत दोन दिवसांनी. तर मग गाडीलाच माझं आता चार पाच हजार पेट्रोल गेलं यांचं, मग ते जन्म प्रमाणपत्र कसं काढायचं? मग यांना आलं तर हेच उत्तर देतात, हेच उत्तर देतात, मग काय करायचं नेमकं सांगा ना. पण इथं आलं की तेच उत्तर देतात.
काय मागणी आहे आता?
मागणी काय, आम्हाला जन्म प्रमाणपत्र भेटलं पाहिजे. पावसा पाण्याचे येणं सुखाचं, रानातले उद्योग सोडून इकडे यावं लागतंय, रानातलं तसंच राहतंय, ते गवत उगलेत मरणाचे गुडघे आहेत का त्यांचं काढायचं कुणी काय? आणि हे लोक नुसतं देऊन कारणं सांगतात की बाबा अं, तांत्रिक अडचण आहे, तिथं एक प्रिंट चिटकवतात आणि म्हणतात तांत्रिक अडचण आहे, तुम्ही आज काय होणार नाही तुमचं, आणि या म्हणून. सकाळी गेलेले लोक आहेत, आम्ही सकाळ धरून तिथं लाईनला थांबलेलो होतो, आता आलेत ते लोक दोन. एक माणूस आला तो तो गेला आणि तिथं लेडीज बसवली, ते बोलते फॉर्म घेणार नाही काय नाही, आता माझी पाच वाजता सुट्टी होणार आहे.
नाव सांगा आणि कुठून आले?
साक्षाळ पिंपरी, तालुका बीड, जिल्हा बीड, परशुराम नामदेव काशीद नाव आहे माझं. माझ्याकडे पुरावा सकट आहे. चार महिने अगोदर फॉर्म.
जिल्हा रुग्णालयामध्ये यासाठी आम्ही आलेलो आहोत की आम्ही एकतीस मे पूर्वी अर्ज दिलेला आहे जन्म प्रमाणपत्रासाठी म- मुलीचा, तर अजूनही आम्हाला त्याच्यावर काही त्यांचा तोडगा दिलेला नाही त्यांनी. त्याच्या अगोदर आम्ही नऊ ते दहा वेळेस चकरा मारून गेलो की आमचं गाव इथून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर, तिथून आम्हाला रोजचं शंभर रुपयाचं पेट्रोल लागतं अक्षरशः यायला जायला, तरी आम्हाला दहा दहा चकरा मारून बी अजून तोडगा काय भेटला नाही. तर आज बी आलो तरी आज म्हणले अजून पोर्टल बंद आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
काय कारण सांगताय?
आता इथून मागं म्हणलं होतं तर त्यावेळेस म्हणजे अर्ज जमा करून दोन तीन दिवसांनी या, दोन तीन दिवसानंतर आल्यानंतर पुन्हा म्हणाले की पोर्टल बंद आहे, काही वेगवेगळे काही कारणं सांगू लागले.
काय मागणी आहे?
आता मागणी अशी एकच आहे की त्यांनी आम्हाला दोन चार दिवसाचा वेळ द्यावा. अजून आम्ही मान्य करतो किंवा चार दिवसाचे दोन चार दिवसाचा आम्हाला वेळ देऊन त्यांनी अजून देण्याचा प्रयत्न करावा.
कुठून आलात आणि काय नाव प्रॉब्लेम आहे, काय सांगाल?
पिंपळून आलो, ज्ञानेश्वर दिलीप जाधव.
जिल्ह्याभरामधून लोक या ठिकाणी आलेले आहेत बीड जिल्हा रुग्णालय या ठिकाणी, आणि काही खेड्यापाड्यामधून आलेल्या लोकांचा आम्हाला फोन आला की बाबा अशाने अशी ह्या ठिकाणी जे आम्ही जन्म मृत्यू प्रमाणपत्राचा अर्ज गेल्या तीन महिन्यापासून केलेला आहे, तर ते जन्म मृत्यू प्रमाणपत्र आम्हाला मिळत नाही आहे. तर मी या ठिकाणी स्वतः आणि माझे सहकारी जिल्हा सचिव सोमेश कदम, जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश भैया गिराम या ठिकाणी आलोत आणि ह्या लोकांच्या आम्ही समस्या जाणून घेतल्या. आणि आता मी स्वतः सी एस अरुण बडे साहेबांना देखील फोन केला की हे काय विषय आहे. तर गेल्या एक पंधरा ते वीस दिवसापासून पोर्टलचा प्रॉब्लेम आहे मला मान्य आहे आणि हा महाराष्ट्र लेवलचा प्रॉब्लेम आहे, परंतु शासनाने हा नवीन पोर्टल चालू केला आहे, परंतु आता मुलींचे मुलांचे शाळेचे प प्रवेश चालू आहेत आणि त्यावेळेस लोकांना जन्मपत्र हे मिळत नाही. हे सरकार सामान्य लोकांची हेळसांड कुठपर्यंत आणि कव्हर करणार? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर अध्यक्ष ह्या नात्याने सांगतोय, सी एस साहेबांनी हे व्हिडिओ पाहावा आणि जर येत्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारने हे पोर्टल जर चालू केलं नाही आणि गोरगरीब सामान्य लोकांची हेळसांड बंद नाही केली तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि या सर्व जबाबदार हे महाराष्ट्र सरकार असेल.
आज या ठिकाणी आम्ही स्वतः अ, येऊन आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले की या जिल्हा रुग्णालयामध्ये जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. या गोष्टीसाठी अ, सर्वथा प्रशासन जबाबदार आहे आणि जे काही प्रश्न आहेत पोर्टलचे ते जर का येत्या अ, आठ दिवसामध्ये ल ते समस्या सोडवल्या गेल्या नाहीत तर या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
एकंदरीत ह्या सगळ्या प्रकारच्या समस्या ह्या नागरिकांच्या दिसत आहेत आणि याचबरोबर या सगळ्या प्रकरणात आता मनसे उतरल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये आता मनसेचे जे शहर अध्यक्ष आहे करण लोंढे, सचिव आहेत, त्यांनी देखील आता अल्टिमेट दिलेला आहे. यामध्ये लवकरात लवकर काम सुरू करण्याची मागणी या ठिकाणी नागरिकांसह आणि मनसेने देखील केलेली आहे. मात्र आता यामध्ये राज राज्य शासन कशा पद्धतीने निर्णय घेणार, कशा पद्धतीने या पोर्टलची सुविधा सुरळीत करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र आता जो चार महिन्यापासूनचा गोंधळ चालू आहे यामध्ये आता सध्या लाडकी बहीण योजना च- चालू झालेली आहे, यासाठी श- सुद्धा जन्म प्रमाणपत्र लागते. त्याचबरोबर शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यासाठी देखील मुलांना जन्म प्रमाणपत्र लागतंय. मृत्यू प्रमाणपत्र देखील तितकंच महत्त्वाचं असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. यासाठी देखील वारंवार अ, जे नातेवाईक आहेत या ठिकाणी चकरा मारत आहे. मात्र आता मनसेच्या या अल्टिमेट नंतर लवकरात लवकर हे पोर्टल चालू होणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.